हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आपण आपल्या घरात काही उपयोगी पडणाऱ्या टिप्स पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. टिप नंबर एक, रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन ते तीन थेंब बदाम तेलाने चेहऱ्यावर हलक्या हाताने मालिश केल्याने चेहरा उजळतो. टिप नंबर दोन, सर्दी खोकला झाल्यावर तुळशीची एक मंजिरी स्वच्छ धुवून चहामध्ये टाकून चहा पिल्याने सर्दी खोकला लवकर बरा होण्यास मदत होते. टिप नंबर तीन, दोन चमचे जिरे एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत घालून ठेवा व सकाळी तेच पाणी उकळून कोमट करून पिल्याने पोटाची चरबी व वजन कमी करण्यास मदत होते. टिप नंबर चार, दूध बारीक गॅसवरती गरम करून थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे दुधावरती साय छान येते. टिप नंबर पाच, पुऱ्या छान फुगाव्यात व कमी तेलकट व्हावी म्हणून कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर घालावी, म्हणजे पुरी छान फुगते व कमी तेलकट होते. टिप नंबर सहा, चपाती मऊ होण्यासाठी कणिक मळताना कणकेमध्ये दोन चमचे तेल घालावे व कणिक मळून दहा मिनिटं भिजत ठेवावी, म्हणजे चपाती मऊ होते. टिप नंबर सात, ज्वारीची भाकरी करताना मोडत असेल किंवा ज्वारीचे पीठ खूप दिवसाचे असेल तर त्यामध्ये गरम पाणी घालून मळावे व भाकरी करावी, म्हणजे भाकरी व्यवस्थित येते. टिप नंबर आठ, फ्रीजमध्ये उग्र वास येत असेल तर एक लिंबू कट करून ठेवावे किंवा बेकिंग सोडा एका वाटीमध्ये ठेवावा, म्हणजे फ्रीजचा उग्र वास येत नाही. टिप नंबर नऊ, थंडीमध्ये इडली बनवल्यास ती फुगत नाही, त्यासाठी डाळ तांदूळ भिजवताना त्यामध्ये दोन चमचे मेथीदाणे भिजत घालावे व बारीक करून घ्यावे, म्हणजे पीठ छान फर्मेंट होते व इडली छान फुगते. टिप नंबर दहा, तुमचे जर केस ड्राय झाले असतील तर कांद्याचा रस काढून केसांना लावा व अर्ध्या तासांनी केस स्वच्छ धुवून घ्या. तुमचे केस एकदम सिल्की व चमकदार होतील. हे आठवड्यातून एकदा करावे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.